व्हॅलिडिटी करून दिलेलं त्याला असणारं कास्ट सर्टिफिकेट म्हणतात. SDMनी करून दिलेलं आहे त्याला फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट म्हणतात. त्याच्या पुन्हा इथं फसवेगिरी आहे.
मग राज्यभर आता कुणबी नोंदी शोधा आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या असा जर का निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतला असेल तर त्याची अंमलबजावणी उद्या कोर्टात अडकेल.
माझं म्हणणं पुन्हा अडकते. याचं कारण असं ते शेवटी असं आहे की तुम्ही जात maharashtra मध्ये कास्ट व्हेरिफिकेशन ॲक्ट आहे, बरोबर आहे. तुम्ही तसे SDMचं त्याला जात प्रमाणपत्र दिलं, ती SDMचं जात प्रमाणपत्र चालत नाही ना.
होय,
त्याला स्क्रुटिनी कमिटीने असताना मान्यता देऊन कास्ट सर्टिफिकेट दिली पाहिजे.
जात पडताळणी समिती.
SDMचं जे आहे ते फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट आहे आणि जात पडताळणी समितीचं ते जात प्रमाणपत्र आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे.
हो, व्हॅलिडिटी करून दिलेलं.
व्हॅलिडिटी, त्यात व्हॅलिडिटी करून दिलेलं त्याला असणारं कास्ट सर्टिफिकेट म्हणतात. SDMनी करून दिलेलं आहे त्याला फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट म्हणतात. त्याच्या पुन्हा इथं फसवेगिरी आहे. फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट हे चालत नाही, maharashtra मध्ये चालत नाही.
कुणबी प्रमाणपत्र हे सरसकट देता येणार नाही. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच दिलं जाईल आणि ते OBCमध्ये आधीच आलेले आहेत. दुसरा पर्याय म्हणजे संसदेत कायदा केला तर मिळू शकेल, पण त्यालाही अनेक अडचणी आहेत. इतर राज्यांमध्येही आरक्षणाची मागणी आहे. त्या सगळ्यांचा विचार करून केंद्र सरकारला निर्णय घ्यावा लागेल. राज्य सरकारकडून क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केल्यानंतर या क्युरेटिव्ह पिटिशनचा आरक्षणासाठी खरंच फायदा होईल का? क्युरेटिव्ह याचिका ही त्याच घटनापीठाकडे न जाता वेगळ्या जजेसच्या बेंचकडे जाते, पण राज्याकडून याआधी मांडलेल्या माहिती व्यतिरिक्त नवीन मुद्दे यात मांडता येत नाहीत. यापूर्वी बापट आयोग आणि गायकवाड आयोगातील काही डेटा आणि त्यातील संदर्भ घेता येतील आणि नव्याने एम्पिरिकल डेटा गोळा करून त्यातून मार्ग निघेल असं सरकारकडून सांगण्यात येत आहे. जर राज्य सरकारला एम्पिरिकल डेटा गोळा करून त्यातून मराठा समाज मागास आहे हे सिद्ध करता आलं आणि कोर्टाने ते मान्य केलं तर 50% मर्यादा ओलांडून हे आरक्षण देता येऊ शकतं. पण या प्रक्रियेसाठी बराच वेळ जाणार आहे. जर लगेच आरक्षण द्यायचं झालं तर ॲडव्होकेट श्रीहरी आणे सांगतात की कुणबी नोंदी शोधून OBCमधून आरक्षण देण्याशिवाय काही पर्याय नाही. यात दोन पर्याय आहेत. एकतर OBCमधून आरक्षण देणं किंवा 50% मर्यादा वाढवण्यासाठी नीट तयारी करणं. 50% मर्यादा वाढवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, एम्पिरिकल डेटा गोळा करत आहे. ही जरी खूप वेळ घेणारी प्रक्रिया असली तरी ती करावी लागेल, कारण तसं नाही केलं तर राज्यांनी जसं आरक्षण दिलं तसं आपणही दिलं तर ते पुन्हा कोर्टात त्याला आव्हान मिळेल आणि मग ती प्रक्रिया लांबत जाईल. त्यामुळे सरकार या गोष्टींचा विचार करत आहे.
मराठा आरक्षणाची मर्यादा ही संविधानात कुठेही म्हटलेलं नसलं, म्हणजेच मराठा आरक्षणाची 50% मर्यादा ही संविधानात कुठेही म्हटलेलं नसल्यामुळे केंद्र सरकार या संदर्भात विचार करून संसदेत कायदा करू शकतं. पण ही मागणी फक्त मराठा आरक्षणाची नाही तर इतर राज्यातील अनेक जातींची आहे. या सगळ्या राज्यांच्या केंद्र सरकारला विचार करावा लागेल कोणकोणत्या राज्याची आरक्षणाची मागणी आहे. महाराष्ट्राबरोबर राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, तेलंगणा आणि बिहार या राज्यांमध्ये आरक्षणाची मागणी होती आहे. जर 50% मर्यादा केंद्र सरकारने वाढवण्याचा निर्णय घेतला तर या राज्यांचाही त्यात समावेश करावा लागेल. राजस्थानमध्ये 2007 साली वसुंधरा राजेंच्या सरकारने गुर्जर समाजाला आरक्षण दिलं. त्याआधी राजस्थानमध्ये आरक्षणाची मर्यादा 49% होती. परिणामी गुर्जर समाजाच्या आरक्षणाला स्थगिती मिळाली. जाट समाजाच्या आरक्षण देण्याच्या अनेक वर्षापासूनची मागणी पंजाब आणि हरियाणामध्ये होती. हरियाणाच्या मनोहरलाल खट्टर सरकारने जाट समाजासह 6 जातींना आरक्षण देण्याचा कायदा केला, त्याला हायकोर्टात स्थगिती मिळाली. गुजरातमध्ये पाटीदार समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी होती. गुजरातमध्येही पाटीदार समाजाला आरक्षण दिलं गेलं. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाईल, त्यामुळे केंद्र सरकारने याबाबत निर्णय घ्यावा असा सूर गुजरात राज्यातूनही आहे. बिहारमध्ये नितीश कुमार सरकारने 75% आरक्षण देण्याचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळात मंजूर केला, त्याला कोर्टात आव्हान मिळालं. पण पुन्हा केंद्र सरकारकडे ही मर्यादा वाढवण्याची मागणी बिहार सरकारकडून होऊ शकते. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत इतर तांत्रिक पर्यायांची कसरत पाहता ओबीसीमध्ये मराठा कुणबींना सामावून घेणं सरकारसाठी तुलनेने सोपं आहे. पण यामुळे ओबीसी आणि सरकार यांच्यामध्ये होणारं द्वंद्व हे देखील सर्वश्रुत आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागतोय अशी समजूत ही ओबीसींच्या आरक्षणावर परिणाम करणारी आहे. त्यामुळे निश्चितच यावेळेस सरकार हे कात्रीत सापडलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षणाच्या तांत्रिक लढ्याची गुंत्याची चावी आपल्याकडे असल्याचं सांगून एक मोठा गौप्यस्फोटच यावेळेस केलेला आहे.